नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. पक्षी हे निसर्गाचे अनमोल वरदान आहेत आणि त्यांचं आगमन घरात किंवा घराच्या आसपास झाल्यास शुभ मानलं जातं. अनेक धर्म, परंपरा आणि संस्कृतीमध्ये पक्ष्यांचे आगमन नशीब, समृद्धी आणि प्रगतीचे सूचक मानले गेले आहे. काही विशिष्ट पक्षी घरामध्ये किंवा परिसरात आले की मानवी जीवनात सकारात्मकता आणि प्रगती येते अशी श्रद्धा आहे. पुढे आपण अशा पाच pakshyanchi mahiti जाणून घेऊ ज्याचं घरामध्ये आगमन शुभ मानलं जातं. तर ते पक्षी कोणते आहेत ते पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर त्यातला पहिला पक्षी आहे कावळा. कावळ्याला भारतीय संस्कृतीत महत्त्वाचं स्थान आहे. पुराणानुसार कावळ्याला पितरांचा प्रतिनिधी मानलं जातं. कावळ्यांचं घराच्या आसपास आगमन किंवा तो घरात बसतो त्याचा अर्थ पितरांचा आशीर्वाद आहे असं मानलं जातं. कावळ्यांचा आवाज किंवा त्याचं आगमन काही वेळा शुभ प्रसंग किंवा नव्या पाहुण्यांच्या आगमनाचं संकेत देतो. यामुळे घरात समृद्धी वाढते आणि कुटुंबावर शुभ प्रभाव पडतो. दोन दुसरा पक्षी आहे घुबड. घुबडाला संपत्ती आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीत घुबडाला देवी लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. जर घुबड घराच्या छतावर किंवा परिसरात दिसलं तर ते प्रगतीचं आणि आर्थिक उन्नतीचं प्रतीक मानलं जातं. काही लोक घुबडाला घरात येऊ देण्याचं श्रेय शुभ शुभ मानतात, कारण ते घराच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याचं लक्षण आहे. तिसरा पक्षी आहे पोपट. पोपटाला आनंद, सृजनशीलता आणि सौहार्दाचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये पोपटाचा वावर झाल्यास घरात स्नेह आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. पोपटाचं आगमन कुटुंबात चांगले संबंध, प्रेम आणि समाधानतेचे प्रतीक मानलं जातं. काही लोक पोपटाला पालक पक्षी मानतात आणि त्याच्या आगमनाने घरात चैतन्य निर्माण होतं. चार मोर. मोराला भारतीय संस्कृतीत अत्यंत शुभ मानलं जातं. तो सौंदर्य, वैभव आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जर मोर घराजवळ आला किंवा त्याचा आवाज ऐकू आला तर ते घरासाठी चांगलं मानलं जातं. मोराच्या उपस्थितीमुळे घरात आनंद, यश आणि आध्यात्मिक उन्नती येते असं मानलं जातं. त्याच्या रंगीत पिसांनी वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पाच पक्ष्यांचा थवा. पक्ष्यांचा थवा घराच्या परिसरात उडताना दिसणं, विशेषतः कबूतर, चिमण्या किंवा इतर लहान पक्ष्यांचा समूह ही देखील प्रगती आणि समाधानाचं प्रतीक मानली जाते. पक्ष्यांचा थवा घराजवळ जमा होणं हे घरात शांतता, संपत्ती आणि संतोष वाढल्याचं चिन्ह मानलं जातं. या पक्ष्यांच्या किलबिलाटाने घरातील वाईट ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता निर्माण होते. या पक्ष्यांच्या आगमनाचे फायदे आपण येथे पाहणार आहोत.
पहिला फायदा, शुभ संकेत. हे पक्षी घरामध्ये किंवा परिसरात दिसल्यास नशीब उजळतं असं मानलं जातं. कुटुंबात आनंद, समृद्धी आणि यश येतं. दोन, सकारात्मक ऊर्जा. पक्ष्यांच्या किलबिलाटाने घरातील वातावरण प्रसन्न होतं. त्यामुळे मानसिक ताण कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. तीन, आध्यात्मिक प्रगती. या पक्ष्यांच्या आगमनाने घरात आध्यात्मिक प्रगती होते. विशेषतः मोर आणि घुबड यांना शुभ संकेत मानलं जातं. चार, प्रकृतीचं संतुलन. पक्ष्यांच्या उपस्थितीमुळे निसर्गाच्या जवळ जाण्याची संधी मिळते. त्यामुळे मानवी जीवनात स्नेह आणि सहकार्य वाढतं. पाच, पारंपरिक श्रद्धा. भारतीय परंपरेत पक्ष्यांना महत्त्वाचं स्थान आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धा आणि परंपरांचा सन्मान होतो. घरात पक्ष्यांच्या आगमनासाठी उपाय. एक, पक्ष्यांसाठी दाणे पाणी ठेवणे. घराच्या अंगणात किंवा गॅलरीत पक्ष्यांसाठी दाणे आणि पाणी ठेवावं. त्यामुळे पक्षी आकर्षित होतात. दोन, झाडे लावणे. घराच्या परिसरात झाडं लावल्यास पक्ष्यांना थांबवण्यासाठी जागा मिळते. त्यामुळे विविध प्रकारचे पक्षी घराजवळ येतात. तीन, शांत वातावरण ठेवणे. घराचं वातावरण शांत आणि स्वच्छ ठेवल्यास पक्षी तिथं येणं पसंत करतात. त्यामुळे त्यांचं आगमन अधिक शक्य होतं. चार, निसर्गाशी जोडणे. पक्ष्यांना आवडणाऱ्या फळा फळझाडांची लागवड करून त्यांना आकर्षित करता येतं. घरामध्ये पक्ष्यांचं आगमन केवळ निसर्गाशी जोडणारा अनुभव नाही, तर तो एक शुभ संकेत मानला जातो. कावळा, घुबड, पोपट, मोर आणि पक्ष्यांचा थवा हे निसर्गातील सकारात्मक ऊर्जा आणि प्रगतीचं प्रतीक आहेत. त्यांच्या आगमनामुळे जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक बदल होतो. आपल्या संस्कृतीत या पक्ष्यांना दिलेलं महत्त्व आपणही टिकवून ठेवायला हवं आणि निसर्गासोबत आपलं नातं आणखी दृढ करायला हवं. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.